नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये वाढ. आता संस्थांना मिळणार 25,000 रुपये अनुदान. सध्या सामूहिक किंवा नोंदणीकृत विवाहांसाठी मंगळसूत्र व इतर वस्तूंच्या खरेदीकरता प्रत्येक जोडप्याला 10,000 रुपये, तर संबंधित स्वयंसेवी संस्थांना दिले जात होते 2,000 रुपयांचे अनुदान. आता जोडप्यांना 25,000 रुपये आणि संस्थांना 2,500 रुपये वाढीव अनुदान देण्यात येणार. हे अनुदान DBT पद्धतीने थेट खात्यात जमा होणार. कपाशी बियाण्यांच्या दरात 11 रुपयांनी वाढ, शेतकरी नाराज. आता 864 रुपयांना मिळणार बियाणे पाकिट, उत्पादन खर्च वाढणार. कापसाच्या दरात घसरण सुरूच. नव्या गव्हाच्या दरात 400 ते 500 रुपयांची घसरण, 2800 रुपयांचा क्विंटलला मिळाला दर, उत्पादन वाढल्याचा परिणाम. अहमदनगर शहराचे नामकरण अहिल्यानगर करण्यास मान्यता. केंद्राची मान्यता मिळाल्यानंतर अहमदनगर जिल्हा, तालुका तसेच महानगरपालिका यांच्या नामांतराची कार्यवाही महसूल व नगरविकास विभागाकडून करण्यात येणार. कृषी कार्यालयात कर्मचाऱ्यांचा दुष्काळ, शेतकरी मेटाकुटीला. रिक्त जागा भरणार तरी कधी, कार्यालयीन कामकाज मंदावले. 130 कोटींचे व्याज भरण्याची शेतकऱ्यांवर ओढावली वेळ. सरकारचे धोरण शेतकऱ्यांचे मरण, पीक कर्ज व्याजमाफी योजना. घरोघरी नका जाऊ, सोशल मीडियावर पत्रिका पाठवा भाऊ. लग्नपत्रिका वाटपाची प्रथा ठरते कालबाह्य, डिजिटलचा बोलबाला. तो जिव्हाळा, आपुलकी झाली कमी. लेकीच्या लग्नाचं सोनं घेतलं का 70,000वर जाणार. भाववाढीचा आलेख स्थिर, लग्नसराईच्या तोंडावर महागाई. सराफ बाजारातील गर्दी झाली कमी. नवीन डाळी बाजारात मात्र भाव शंभरी पार. तळोदा बाजारपेठेत दरांमध्ये होते चढउतार. नवीन डाळी बाजारात दाखल. आशा स्वयंसेविकांना मानधनामध्ये 5,000 रुपयांची भरीव वाढ. मानधनातील ही वाढ नोव्हेंबर 2023 या महिन्यापासून देण्यात येणार. पोस्टात नोंदणी करून मोफत वीज मिळवा, उरलेली महावितरणला विकून पैसे कमवा. पंतप्रधान सूर्यघर योजना, हजारोंचे अनुदान मिळणार, 300 युनिटपर्यंत मोफत वीज. लिंबाने फोडला घाम, पेट्रोलपेक्षा अधिक खातोय भाव. पाणी टंचाईने पालेभाज्या झाल्या महाग, मालेगावकरांना बसतोय आर्थिक फटका. व्याजासहित भरा पीक कर्ज तरच व्याज माफीचा फायदा. शेतकऱ्यांच्या खात्यात शासन भरणार व्याजाचे 6%. फुंडकर फळबाग योजनेसाठी 50 कोटींचा निधी. राज्यात 15,925 हेक्टरवर फोफावल्या फळबागा. 2023-24मध्ये 29.95 कोटी रुपयांचे अनुदान वितरण.
सौर कृषीतून शेतीपंपांना दिवसा वीज, जिल्ह्यात 43 उपकेंद्रे उभारणार, 159 मेगावॅट वीज निर्मिती, वर्षात काम पूर्ण. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.